बाई, किती दिवसापासून मा नवरा गेला निघून, कुठं गेला, कुठं राहतो, कुठं खातो, हा मला तरी काळजी वाटते त्याची. त्याला वाटते का नाही? असं कवर एकटे राहू बाई मी आता.
काय कधी आली?
मी इडच मा इडच मड गाडीला, मी कुठं जाणार आहे?
सर थोडं तिकडे सरक. कुठे गेले तुझे म्हातारा म्हातारी? ऐ, ती आईला काय रे,
काय?
पत्रा टोचला ना कपड्याला.
हा, तो तसाच टोचत राहतो.
नाही नाही, कुठे गेले तुझे तुझे मम्मी पप्पा?
माझ मम्मी पप्पा ते आहे, ते जायला आता तिकडं. अं, आज ते काय खंडेरावाचं ते काय होतं ना तिकडं.
चंपाषष्टीला यात्रेला गेले का?
हा, वांग्यासाठी ना आजची.
मग तू आज एकटीच आहे का घरी?
मग आता कुठं जावा? ते गेले माय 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 बाप, आणि मी कोणा संग जाऊ?
तो हं. आणि तू इतके दिवस मग का बरं तो नवरा टाकून दिला तुला?
मानावरीन टाकून नाही दिला, तोच हिंडतोय कुठं कुठं, कोणा बाई मागं गेलाय तो.
मग?
मग काय आता आला आपल्या नशिबाला दोड आणि हसून करावं गाड.
हा बरोबर आहे बरोबर.
मग बसले मग आता तोंडीच कुणीकडं.
हं.
तवाच नाही म्हणत होते मी, मला नाही करायचा म्हणलो तो नाही करायचा, तर दिलं माय बापान बळच गळ्यात मारून.
बरं मी काय आणतो. हा ना, बरं मी काय आणतो ऐक ना.
हा. हम्म.
हे बघ, आता मी तुला आठ पंधरा येऊन सारखं पाहतोय, तू इडच आहे तर अं, घे आपलं जुळून आणि मग काल बसते इकडे.
काय जुळून घे? हा
ज्या आपल्या जगात.
बया, तुम्हाला काय असे तसे वाटले काय मी?
हा.
हा,
आता पण- मग तुला काय अपेक्षा आहे की नाही? मला अपेक्षा आहेच ना.
आ, तुमच्या अपेक्षा आहे तिकडे पुऱ्या करीत बसून तुम्ही माझ्याकडे काय येऊ राहिले?
हा सेम याच परत आला तू ना. मी याचा आता तुला किती वखत लाईन मारित होतो, तुम्हाला लाईन द्यायची
काय लाईन मारी त्या जग मारायला मारी त्या का? मी म्हणले तुम्हाला लाईन मार बाबा, येवा असं बोलायचं नाही बरं का मला सांग, मी आधीच सांगते.
का?
नाही आपल्याला चालत नाही. मी काय अशी आलतू फालतू नाही, एकटी राहते एवढ्या दिवसापासून, मग कोणाची बोलायची ताकद नाही झाली आणि तू आज अचानक आला आणि मला बोल राहिला.
अगं मला कळालं तो आई बाप्पा आहे ना स्टँडवर दिसले, तर म्हणलं कुठेतरी चालले बरं का.
हा, म्हणजे तुम्हाला घरच्यावर डोळा ठेवूनच राहतो का, कोण कधी चाललं आणि कोण कधी नाही?
तर मग मी ना म्हटलं आज चाल गाडचं, म्हणलं ये ना घरी, ती एकटीच असेल आता.
मग एकटी मग काय झालं?
मग घेऊन घेऊन आवरू चल ना.
उठिडून पहिले काय आवरून घे.
तुला देतो ना मी, चल ना.
काय देतो मला?
तुला काय लागत मला सांग.
मला काय लागत?
हा. हं? तुला काय लागत मला सांग.
काय देतो? मला काय नाही लागत. मी काय तुला असे तसे वाटले का? आलतू फालतू आहे.
आणि तू याच्या आधी काय करेल आवर चल.
काय करेन मी याच्या आधी?
हा, तू लग्नाच्या आधी किती मोकळी टाकळी खेळायची. हा किती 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 तो पोराला येड्यात काढला आवर.
हा, लग्नाच्या आधी मोकळी टाकली. मी नाही काढलं, मी रिकामी नाही येडत काढायला.
हा तू ना हं. मी काय पाहत नव्हतं काय?
तू काय आमच्या डोळा ठेवून आहे काय? मला आत्ता बोलला बरं झालं, याच्यानंतर जर बोललं ना चप्पलच काढीन ना.
हं. तू एकदा मा मागे लागली होती आवर, पण मीच मीच नाही म्हणलो तुला.
हा,
हा हा.
कोण माग लागलं होतं? मी मा काय संबंध होता माग लागायचं रे बाबा?
मग लग्नाच्या आधी, लग्नाच्या आधी
हा, लग्नाच्या आधी.
तू म्हणायची शाळाच्या पाठीमागे ये, तर म्हणलं नाही रे बाई कुठं तिकडे जायचो.
हा, ऐ तो वय काय मा वय काय, मी काय तुला म्हणू?
तेव्हा मा दुसरीक चालू होतं, तेव्हा मा दुसरीक चालू होतं माहिती का?
मग इकडे काय आलं तोंड घेऊन? तिकडे जाय ना, तो कुठे चालू आहे तिकडं.
पण ते काय झालं आता मावलं ना तिचं मावलं खटाकलं.
तिथं बावलं खटाकलं. पण आता मी काय करू राहिलो, शोधात शोधात आहे आता एखादं म्हणलं कसं काय तर
मग तिकडे शोधत बसणार तू. तुला माग घर दिसलं का? मा बापाला द्यायला येऊ दे, सांगते मग तो नाव. हा ए बाई, तुला काय आमचं घर दिसलं?
तो आपण बरं चाल नका ॲडपान कर, चाल नका लय मा मा भाव घेऊ आवर.
मी रिकामी नाही भाव घ्यायला आणि भाऊ घ्यायला. मी काय पालतू बिलतू नाही. तू म्हणलं चाल इकडे, मी लगेच आले तर माग. मी काय लालची नाही बर का. काय लागत तुला आणि देतो मी. तुला काय पैशाची लालची वाटली का मी? हा
बरं तुला काही साडी वगैरे घ्यायची का?
मला ना हात पाय, मी स्वतः जाईन घेईन, काम धंदे करीन, मला दोन पैसे या त्या.
का बांगड्या भरायची तुला आणखी?
काय गरज नाही मला बांगड्या मारायची.
का नखपालाची बाटली घेऊन देऊ?
नको, तुलाच राहू दे, तूच लावीत बस तिकडं.
हां
मला नको,
का लाली घेऊन देऊ?
काय गरज नाही बाबा, मला काहीच लागत नाही. तू काय आला बळजबरी मला डोकं लावायला?
बरं मी तुला सेंट सेंट घेऊन देतो, सेंट
पण काय आलं ते शेंड?
तीनशे साडेतीनशेचा.
मला ते शेंडाय नको आणि फेंडाय नको, तू नीट पहिले वाईडून.
हां दे ना, चाल ना, ऐक ना, मग चाल
काय
ए काजल, काय ग, काय झालं?
ना मध्ये चाल ना.
काय नाही. ये यो बाबा आलाय अचानक माझ्याकडं आणि तो म्हणतो काय म्हणे का तुला काय घे लागत मी देतो आणि तू माझ्या संग चालती का?
हा. काय हो?
काय बाय आता तू.
ओळख काय तुमची?
हा हा
ओळख कोण तुम्ही? घ्या घ्या पाणी प्या, घ्या.
अगं यो आपल्या पाठीमागच्या गावचा.
तोंडातून शब्द निघेना, त्यांना पाणी पिऊ दे पहिले.
सांगू नको काय सांगू नको. हा
काय झालं? झालं काय पण?
अगं तो मला म्हणून राहिला तू माझ्या संग चाल म्हणतो.
हा.
हा मग काय मी आलतू फालतू वाटले का? माझ्या आई बाप घरी नाही आज आणि तो अचानक मला म्हणून राहिला चाल म्हणे माझ्या संग.
हम्म. हा मग घेऊन जा, पण लग्न करून घेऊन जा मग.
ए बाई, मी मानावऱ्याची वाट पाहू राहिले, मी काय त्याच्या संग जाऊ?
मग
मला काय घेणं नाही त्याच्या वाचून.
काय हो?
या कोण आहे?
मैत्रीण ती माईवाली,
राहायला कुठे?
ती तिकडे राहते पार माग.
हा का?
हा
हम्म.
बरं बस, तुम्ही बसा खाली बसा.
सरक जरा तिकडं, ऊन इकडं.
तू तू इकडे सर. बरं बा, मी असं आलतो आज महिन्यापासून आहे आई बापाच्या घरी,
हम्म.
बस खाली बस ना, टेक ना खाली.
बरोबर बरोबर ना?
अगं पण हम्म.
तर मग तिच्या आई बापाने मला स्टँड दिसले जाताना, म्हटलं हे कुठेतरी गेले आज गावाला.
बर. मग?
तर मग म्हटलं चला यावं, मग एकटीच असेल घरी म्हटलं मग.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला माहित पडला का मी एकटी घरी, तर तो लगेच तोंड घेऊन इकडे सुटला.
काय हो मिस्टर, हे चांगलं दिसतंय का तुम्हाला?
का बरं आहे बा, मी काय ते होत असलं तर म्हटलं जाऊ चान्स आपल्याला.
चान्स म्हणजे ती काय रस्त्यावर पडली आहे काय?
बरं त्याने घेतले तुम्ही घ्या.
हा.
ऐ तू मला बोलला बरं झालं, तिला बिलकुल बोलायचं नाही बरं का.
काय तुम्ही द्या. हा.
का बरं?
हा
जीभ छाटून टाकीन.
ध्यानात राहू दे.
हम्म.
नाही तुम्ही नाही का?
नाही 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 नाही.
बरं आपल्याला जे तुला काय लागेल ते घेऊन देतो म्हटलं तुला.
अगं
मला काहीच नको, मी काय अशी तशी नाहीये.
हां
हा आणि आपल्याला बिलकुल असे शब्द चालत नाही, ध्यानात राहू दे.
बरोबर आहे. ती तुम्हाला तशी वाटली काय?
हा
तिला म्हटलं बांगड्या भरितो तुला काय
हो,
खानदानी पोरे
लागत.
आता एवढ्या बांगड्या भरल्यात की.
खानदानी.
थोडं हळू बोला ना.
काय झालं?
मी झोपलेलो आहे तिकडं. तुम्ही
मग तुमची शेजारी राहते का?
काय काय?
हो, तो माणूस डेंजर आहे का बसा.
अहो आम्हाला म- म्हणजे आता तो माणूस आलाय अचानक, माझ्या मम्मी पप्पा घरी नाही आणि ह्यो आला, मला म्हणतो चाल म्हणतो माझ्या संग. आता पाय बाई.
सासरा आहे का तुझा?
मग कोण नाही या यो कालच्या गावचा आहे तिकडला.
का हो?
लाईन मारू आलाय तो गावाचा.
काय त्रास देऊ राहिले तुम्ही?
नाही त्रास नाही काही अहो.
वा इक- तुमच्या तुमच्या घरी जा.
उठ लवकर.
वा, त्रास नका देऊ.
तो माणूस डेंजर आहे, त्यांच्या नादी लागू नका.
तुम्ही तुम्ही चला ना.
ओय ओय, कुठला आहे तू?
मी चला ना म्हणजे.
मी येऊ रे पेपराचा.
तुला जायचं कळतं का?
भाऊ ये मावाला. हा, तुम्हाला काय वाटलं घरी काय कोण नाही काय?
चल वय, उठ, जा वय. काही डोकं लावायचं, जा वय, काम कर.
मला म्हणतो साडी देऊ का घेऊन ना पाडी देऊ का घेऊन.
ना असं कोणाला दरवाजे उघडू नको, दरवाजा लावून घे.
जाऊ का मग?
आता याच्यानंतर येऊ नको बाबा.
होय, चल निघ.
हा.
फोन फोन करतो मी.
तू मार खाशील तर खाशील, मला खाऊ घालशील.
जाण नाही तर मार खाशील त्याचा.
जा.
हा.
फोन करतो तुला.
जा जा.
फोन करतो.
कशाला फोन करतो?
यायला हे कोणा कोण आले काय ते? हां, चांगलं बसलो होतं टाइमपास करीत. त्यात ते ती एक कोण आली, ती एक अवदासा. त्यात हा एक कोण आला मय महेश पाळ्या. हां, आणि ती म्हणते मा भाऊ येईन रताळ्या. हां, यायला गेलं बा. बाबा का असंच मरतो का काय काय माहिती. चला आता एका ठिकाणी परत जॉब लावायचं एका ठिकाणी.